फोटोचा मोह महागात पडला, पहिल्या क्लिक आधीच 35 तोळे सोनं गायब, कोल्हापूरचा लाईव्ह व्हिडिओ. फोटो काढण्याचा मोह महिलेला चांगलाच महागात पडला. कोल्हापूरमधल्या एका लग्न समारंभात या महिलेला फोटो काढण्याचा आता पश्चाताप होत असेल, कारण काही सेकंदांपूर्वी पर्स बाजूला ठेवली आणि ही महिला 35 तोळ्यांच्या दागिन्यांना मुकली आहे. लग्न समारंभात वऱ्हाडी म्हणून आलेल्या चोरट्याने पर्समधील सुमारे 35 तोळे सोन्याचे दागिने, रोख 8,000 रुपये आणि मोबाईल असा 24 लाख रुपये किमतीचा ऐवज हातोहात लांबवला आहे. कोल्हापूरच्या शिरोली नाक्याजवळील एका मंगल कार्यालयात ही चोरीची घटना घडली आहे. दरम्यान हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस पुढील तपास करत आहेत. लग्न समारंभात आलेली ही महिला फोटो काढण्यासाठी उभी राहिली, त्याचवेळी तिने तिच्या हातात असलेली पर्स शेजारी ठेवली. त्याचवेळी चोरट्याने क्षणाचाही विलंब न लावता पर्स घेतली आणि कार्यालयातून पळ काढला. या पर्समध्ये जवळपास 30 तोळे सोनं, 8,000ची रोख रक्कम आणि मोबाईल असा जवळपास 24 लाख रुपयांचा ऐवज होता. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या IndiaStar1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star One News, Kolhapur.